आपल्याला देवचे त्यात रस्त्यावर जाणार आम्ही आज भात दुसऱ्या रस्त्यावर जाणार नाही भात झाला आता तेरा महिने ऐकला आम्ही त्यांना दंगले घडायचे तर आम्ही काय करावं त्याला फक्त तुम्हाला विनंती माझी शांत जायचं तेवढ्या आणि शांत आहेच शांत जायचं शांत आहेच आहे ना किती टप्पा आहे देऊ लय झालं शंभर मीटर नाही शंभर फुट तेवढ्याच्यात ग पुढं आलं सुरू त्याला काय फक्त आपल्याला संग वाद नाही घालायचं ते, ते आलेले ना त्यांचा हिशोब होईन एक ना एक दिवस हिशेब करेन त्यांचा वडीवाले आपले धनगर प्रत्येक गावातला आपला ओबीसी गरीब आपला आहे मुस्लिम गरीब आपला आहे दलित गरीब आपला आहे सगळे आपण एकमेकाचे हे नेते माझाडे गोरगरीबाने काय केले काय नाही गेलं आपलं आत्ता धकत नाही त्यांचं एकमेकाशिवाय गावात बघा तुम्ही नाही धकत आपला रोज एकामेकाला राम घातले राम राम घातल्याशिवाय शिया दिल्याशिवाय रोज चालू आहे आपलं त्यांना काय जाणीव हो नाही त्याची त्याच्यामुळं फक्त रॅलीवली आहे आलेल्या रस्त्यानेच पुन्हा वापस जा मी सांगितलं आहे म्हणून तुम्ही आलात पुलाच्या पुला वरून पुलाच्या परत वरूनच जा आरडा वरडा करू नका शांतते जा शांत आरडा केला तरी आपलं कोणी काही करू शकत नाही नाही केला तरी करू शकत नाही आपला जर शांत देत आपण डीवायस पी साहेबांच्या शब्दाला मान दिलं आपला डीवायस पी चांगला आहे जालन्याचा कलेक्टर सुद्धा चांगला आहे ज्याला चांगलं आहे त्याला चांगलाच म्हणतो भाऊ आपण उखड उघडतोच ते बिचारा चांगले आहे त्याला जात नाही पाहत नाही काय नाही काय नाही काय नाही जसं की मी त्या धाराशिवच्या कलेक्टरचं बी नाव घेत असतो त्याला जात नाही पाहत नाही कोणत्या जातीचा माहीत नाही बिचारा पण काम ग्रेट करतो चांगलं काम करण्याचं नावच निघणार ना मग चांगलं काम करणार नावच नाही जातीचा जा काय संबंध तिथं तसं ते जालनाचं जा कलेक्टर बी चांगलं आहे मी बळस्तुती नाही करीत कावाच कोणाची मला सवयच नाही ते डीवायस पी बी आहे कारण आता चूक त्यांची हे मात्र त्यांना मानणे ओ यांनी आंदोलनाच्या पुढं आंदोलन बसायलाच नाही पाहिजे कारण आंदोलन आधी आमचं आहे आमच्या पुढं येऊन बसणार तुमच्या पुढं आम्ही येऊ तुम्हाला राग नाही येणार का तरी पण आम्हीच शांत आहे आपल्या शांततेत फक्त रॅली होईल म्हणतो रेल्वेला जा जा। जा, ला आले वरून आपले वरूनच जा आल्याला मार्ग जा चिकल आला तरी जा पडत फडत जा काय करता मग आता त्या डीवायस पी मान द्यायचं विचारायचं ते चांगलं आहे पण डीवायस पी साहेबांनाही सांग नाही जालन्याचे एसपीला सांग नाही हे आंदोलनापुढे आंदोलन बसीलच कशामुळं ते बसविलेच कशाला ढेंगाना तुम्हाला तुम्हाला कायदा सुव्यवस्था ठेवायची पण सगळी जबाबदारी आमची नाही ना ते जर आयला मायला म्हणले ते पुढ्ट कस काय सहन करणार कवर तेरा महिना झाला तिकडे बसाल म्हणा दुसरीकडे जाऊन त्या पाटाला पाणी आलेले टाकून बस म्हणा <laughs> उगाच त्या व्हडीवाल्याच्या बिचाऱ्या गोर गरीबाच्या कशाला साडेसातील दलित लावून जातो म्हणा इथून तिकडे जाऊन बस ना कुठं बसाय तिथं हे सुद्धा एस पी साहेबांनी अ जालण्याच्या मनावर घ्यायला पाहिजे की हे आंदोलना पुढे आंदोलन बसल्यामुळं हे आम्हाला त्रास व्हायला लागला पण आम्ही रस्ता बदलणार नाही अजिबात नाही आम्हाला रस्ता तुम्ही त्यांना समजून सांगा बसायचं म्हणा उपशाला बसायचं बसू द्या काय अडचण एक खाट टाकून द्या गादी टाका त्याचं डबल दोन रगी द्या कुशाल पड म्हणा करा पडलं नाही त्याला जवळ बसायचं तवर त्या बस पंचवीस वर्षी अरे त्यांच्या जातीच्या सुद्धा कळायला लागले हे डुप्लिकेट आंदोलन आहे म्हणून कारण सांगतो तुम्हाला आपण बसल बसताना <laughs> आपण उठल नुसता मिड्या पाहिजे रडक पाहिजे बघितलं कसा आहे त्यांना भेटायला मग आमच्याकडे नाही आले बाय का रडत आहे म्हणतो तुमच्याकडे आलो आमच्याकडे

हे मर्दानगी कच कच क्षमता माया जातीवर मला क्षमता आमच्या दोघावर आम्ही जिंकू शकतो <laughs> मंत्री या सरकार या नाहीत नका येऊ नाहीत मंत्री या नाहीत काय तिकडे खड्ड्यात जा घे आम्हाला आमचा दम हे लढायचा आम्ही आले ती या नाही त्या जा मागी येत होते ती मध्ये मध्ये म्हणले माहिले आणि पाणी प्या तुम्हाला माहिती का ते माहिले ताकद काय सरकारपेक्षा मोठी त्याचा रक्त सांडलेला मराठ्यासाठी आणि ये ते येत होते ते म्हणलं येऊ नका अंबालबाजावून घेऊन येतात येऊ नका आमच्या मारे जात सोडतो म्हणला हे म्हणतात आमच्याकडे येणार बाय काय आले ते तुमच्याकडे आमच्याकडे आले तिकडे वाटच बघ कोणची गाडी चालली कोण आहे रे कोण आहे कोण आहे ते म्हणले कामकाम का मंत्री अरे मग आडा आडा आपल्याकडे म्हणा काय आडा ना ते जात होशिरे मग ते गरीब यांचं काय खरं नाही राव हे बळ चाळीतन बोलत येत जागत काय सोपी नाही ते हुशार आहे धनगर मी नाही नाहीत पोरं ते बी त्यांचं लक्ष झालं हे फुकट भांडण विकत घेणार नाही ते त्यांच्या मागे राहायचं नाही फक्त ते परळीवाले शिदिडच्या गाड्या पटेच ते गो आहे आणि इकडे एक हे बोल बाकी कोणी नाही आणि त्याच्या शिदिडश्याचा गाड्याचा माझे ना बघू आहे मला त्याची बी काय अडचण उगा काय घेणार नाही देणं नाही कसले टरफलं टोरफले आणि तिथं तर डोंगर ते आणि ते काही बोलत आहेत आता आमचे पोटे बोलायला लागले किती इज्जत जाईल आम्ही त्यांच्या वयाचा मान ठो म्हणून आणि ते वा फाड्यासारखंच येत वा फाड्या नसतील का ते पहिल्या पावसात पाणी प्यावर कसं होतं त्या जनावराला तसंच होत हे पोर जर मागा लागले ना वाफाड्या आम्ही वयाची इज्जत करतो आम्ही वयाची इज्जत करतो मी तेरा महिन्यात आज उत्तर दिले तेरा मह अरे डंगार डोंगार झाले तू इज्जत बघ तुला धोतर तरी घात का धोतरात हागलास तू माधुरी आवलं त्या मराठीच्या पोर जर मागा वयाचं भांड होत आम्ही बोला तर त्याला वाटतं बोलणार ना जास्तच बोलत आहे तू मी तिरकी करतो अशी पुढे ओढित ते तर काय अरे तू जर घावला ना मराठ्याच्या कातड्यात घावला ना अर तुला वाट मा घातली जन्मा येऊ एवढा स्वच्छता पेतो तो लेकरला बी नो आहे घरच्याला नो आहे गावाला स्वच्छता पेतवा फक्त आम्ही तो या वयाचं भान ठेवलं तेरा महिन्यात झाले मस्तीत वागून पुढं भान ठेवून बोल पुढं वयाचा भान ठेव जर मराठ्याचा पोरं मागा लागेल ना बेट्या तुला गावापो सुद्धा जाऊन देणार नाही ध्यानात ठेवायला लय सहन केला आता बस किती सहन करणार आम्हाला काय मर्याद आहे आमच्या डिवास पिला इस पिला सुद्धा सांगतो आम्हाला सुद्धा मर्याद भाऊ मर्याद आहेत भाऊ लय सहन केलं तेरा महिना आमचं का सहन होत नाही आम्हाला तुम्हाला दापित असलं दापा त्यांना त्यांना दंगलीच घालायच्या बार बार ते आम्हाला डोची आमच्या पुढे येऊन बसत येत रोडला आडे बॅरिकेड लावायला सांगत रोडवर आड त्या झोपत येत रोडवर असतो नको शक रोड रस्ता आम्हानुपोषण रस्ता रोको असतो भाऊ एक घंट्याचा दोन घंटे पाच घंटे दिवसभर रस्ता रोको टांगड्या पसरून झोप नाही तर कसा झोप डांबर आम्हान उपोषणाला तू रोडवर पासता कस का झोपला आणि परत म्हणतो लोक काय वाकून का बघायला लागले काय आता तुझा झोपला तसा रोड का बसायच जागा आहे का ओ, जा। आ, मला तर नका पी साहेब आणि एस पी साहेब हो आम्ही याची तेरा महिने इज्जत केलेली हे जर आमची इज्जत करणार नसले यांना जर आमच्या भावना कळणार नसल्या तर आमचा नावी हे गाव आमचे आम्ही आमचं बघतो हा धनगराला आमच्या धकत नाही आणि आम्हाला त्यांनी धकत नाही आणि ते हुशार झाले आता उशिरा बन त्यांना कळाले हे चोटे धावण्याचे हा एकूण कोण आले तर आपलं गाव खराब करायला लागले ते जा <cko disguised swear> ते बस होता <सवाँगें> <सवाँगें> <गा> या इकडे त्या तिकडे उशी उडलो त्या तिकडे उरलो ते गाडी खाली वॉरगाडी कोंबडी असली चाललंय त्यांचं कस तरी चालू दे आपल्याला काय त्याला नाव नाही ठेवायचं ते पोशाने करावं <लाँगें> त्यांनी बिंदास्त करावं पण मराठ्याला त्रास होईन असं पाऊल उचलायचं नाही आणि मराठ्यालाही सांगतो तेवढ्या आपलं आपल्या शांतते जा शांततेचा ते गावाचे लोक चांगले समजून घ्या मी काय बोलते गावचे लोक चांगले ते हे जाळ फेकते त्या गावावर आणि त्या गावाला डोळ्यावर आणते हे आलेले माकडं मुकड कुडून हे काय यांना कटणी करायला पैसे नाही हे काय ते तेवढ चोर असल्यासारखा खेळी पूर्ण चोर नाही त्याच्यामुळे हे काय आता ते सांगन तसं करते ती आणि ती छगन भुजबळ आणि आता उली देव परळीवाला दीडशे गाड्या तो ह्या दीडशे गाड्या तो ह्या बाकी काही नाही शांततेचा फक्त रॅली ओले आल्या मार्गाने वरून जा मात्र मी त्यांना शब्द दिलेला डी एस पी साहेबाला की वरून येताना वरूनच येते जाताना शांततेत वरून जाते हा आणि घोषणा देऊ नका ते एक एकदा बसूच नाही